नमस्कार, मी सुनील. आपण पाहतात Awaaz India Marathi. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. शिवसेना पक्षाने धनुष्यबाण या निवडणूक चिन्हाच्या मालकीवरून उद्धव ठाकरे आणि Eknath Shinde गट यांच्यात सुरू असलेल्या वादावर आज सर्वोच्च न्यायालयात अंतिम सुनावणी होणार आहे. दोन हजार बावीस साली केंद्रीय निवडणूक आयोगाने शिंदे गटाला मूळ शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण हे चिन्ह देण्याचा निर्णय घेतला होता. या निर्णयाला उद्धव ठाकरे गटानं आव्हान दिले असून गेल्या तीन वर्षापासून हा वाद न्यायालयात प्रलंबित आहे. आज या प्रकरणावर सर्वोच्च न्यायालय आपला अंतिम निकाल देणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील राजकीय वर्तुळासह संपूर्ण जनतेचं लक्ष या निकालाकडे लागलं आहे. विशेषतः आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या निर्णयाचं अधिक महत्त्व वाढलं आहे. दिल्लीतील लाल किल्ल्याजवळ झालेल्या स्फोटानंतर तपासादरम्यान महिला डॉक्टर शाहीन शाहिद हिचं महाराष्ट्र कनेक्शन समोर आलं आहे. शाहीननं दोन हजार तेरा साली महाराष्ट्रातील जफर हयात या व्यक्तीशी लग्न केलं होतं. मात्र दोन हजार पंधरामध्ये दोघांचा घटस्फोट झाला. घटस्फोटापूर्वी ती काही काळ महाराष्ट्रात वास्तव्यात होती. त्यामुळे आता महाराष्ट्र पोलिसांनी राज्यातील संवेदनशील ठिकाणी गस्त वाढवली आहे आणि तिचे राज्यातील संपर्क तपासले जात आहेत. स्पेशल टास्क फोर्सने तीस ऑक्टोबर रोजी फरीदाबादच्या धोस परिसरातून अल फलाह विद्यापीठातील एम बी बी एस विद्यार्थी डॉक्टर मुजामिल अहमद याला अटक केली होती. त्याच्या घरातून मोठ्या प्रमाणात स्फोटके सापडली. चौकशी दरम्यान त्याने शाहिद शाहिदचं नाव घेतलं. तपासादरम्यान शाहीनच्या अलिशान कारमधून ए के फोर्टी सेवन रायफल आणि अनेक मॅगझिन जप्त करण्यात आल्या. कारची नंबर प्लेट डॉक्टर शाहीनच्या नावावर असल्यामुळे पोलिसांना धक्का बसला. ती एका प्रतिष्ठित रुग्णालयात डॉक्टर म्हणून काम करत होती. त्यामुळे सुरुवातीला कोणालाही संशय आला नाही. सध्या एजन्सी तिची सखोल चौकशी करत आहे. नवी दिल्लीतील लाल किल्ला मेट्रो स्टेशनजवळ झालेल्या स्फोटानंतर देशभरात छापेमारी सुरू असून महाराष्ट्रात कारवायांना वेग आला आहे. महाराष्ट्र एटीएसने मुंब्रा परिसरातील चार ठिकाणी छापेमारी करून दोन संशयितांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं आहे. त्यांच्या घरातून काही इलेक्ट्रिक उपकरणे जप्त करण्यात आली असून त्यांचे तांत्रिक विश्लेषण केले जाणार आहे. या कारवाईमुळे मुंब्रा परिसरात खळबळ उडाली आहे. दरम्यान दिल्लीतील या स्फोटात बारा जणांचा मृत्यू झाला असून प्रकरणाचा तपास राष्ट्रीय तपास यंत्रणा करत आहे. देशभरातील विविध राज्यात याच प्रकरणी छापेमारी सुरू आहे आणि अनेकांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलं आहे. मंगळवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली कॅबिनेटची मंत्रिमंडळ बैठक संपन्न झाली. त्यामध्ये पाच महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. सहकारी विधी व न्याय वित्त विभाग आणि जलसंपदा विभागासाठी दोन असे एकूण पाच निर्णय घेण्यात आले. पाचव्या महाराष्ट्र वित्त आयोगाच्या अहवालाच्या अंमलबजावणीचा कालावधी वाढविण्यास मान्यता देण्यात आली आहे.
त्यानुसार पाचव्या वित्त आयोगाच्या अंमलबजावणीचा कालावधी एक एप्रिल दोन हजार पंचवीस ते एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत राहणार आहे. तसेच श्री क्षेत्र भीमाशंकर, श्री क्षेत्र औंढा नागनाथ व श्री क्षेत्र घुनेश्वर ज्योतिर्लिंगाचा सर्वसमावेशक विकास आराखडा असावा. मंदिर परिसरात सुरू असलेली विकास कामे गतीने पूर्ण करून प्रस्तावित कामांचे योग्य नियोजन करा. या परिसरात भाविकांच्या सुरक्षेला प्राधान्य देण्यासाठी अत्याधुनिक एकात्मिक सुरक्षा प्रणाली कार्यरत करून भाविकांसाठी उत्कृष्ट दर्जाच्या सेवा सुविधा तयार करण्यासाठी गतीने कार्यवाही करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. राज्यातील आगामी महानगरपालिकांच्या निवडणुकांसाठी आरक्षण जाहीर करण्यात आले आहे. मंगळवारी P C M C Vasai Virar, Jalna, Chandrapur, Nanded, Malegaon महानगरपालिकेसह पालघरमधील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी आरक्षण जाहीर करण्यात आलं आहे. या आरक्षणानुसार महिलांसाठी पन्नास टक्के जागा राखीव आहेत. तसेच नियमानुसार प्रत्येक प्रवर्गासाठी आरक्षित असणाऱ्या जागांची घोषणा करण्यात आली आहे. वसई विरार महापालिकेच्या एकोणतीस प्रभागातील एकशे पंधरा सदस्यपदी आरक्षण जाहीर झाले असून यापैकी अठ्ठावन्न जागा महिलांसाठी राखीव आहेत. महिला आरक्षणामुळे सर्वसाधारण पुरुषांना फक्त काही जागा उपलब्ध राहणार आहेत. एकोणतीस प्रभागापैकी सोळा प्रभागांमध्ये केवळ एकच जागा सर्वसाधारण पुरुषांसाठी राहिली आहे. विशेष प्रभाग वीसमध्ये A C, S T, O B C महिला तसेच सर्वसाधारण महिला यांचं आरक्षण लागू झालं आहे. आष्टी येथे भाजपचे माजी आमदार भीमराव धोंडे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला, ज्याला भाजपसाठी मोठा धक्का मानला जात आहे. या कार्यक्रमादरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुण्यातील वादग्रस्त जमीन प्रकरणावर भाष्य केलं. मी कामाचा माणूस असून मला चुकीचं खपत नाही, असं वक्तव्य अजित पवार यांनी केलं आहे. चौकशी दरम्यान दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल आणि सत्य समोर येईल, असे ते म्हणाले. आपण नियमांचे पालन करणारे असून आपल्या नावाचा वापर करून कोणी चुकीचे काम करत असल्यास अधिकाऱ्यांनी नियमानुसार कारवाई करावी, असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. पुणे पिंपरी चिंचवडकरांसाठी आनंदाची बातमी आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील केंद्र सरकारने पीएमई ड्राईव्ह योजनेअंतर्गत पुणेकरांसाठी एक हजार इलेक्ट्रिक बस खरेदी करण्यास मान्यता दिली आहे. केंद्रीय अवजड उद्योग मंत्री एच डी कुमारस्वामी यांनी अंतिम मंजुरी दिली असून लवकरच पुणे महानगर परिवहन मंत्रिमंडळाच्या ताफ्यात या ई बसचा समावेश होणार आहे. यामुळे पुण्यातील सार्वजनिक वाहतूक अधिक सक्षम होईल, ट्रॅफिक कोंडी कमी होईल आणि प्रदूषण नियंत्रणासही मदत होईल, अशी माहिती केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी दिली आहे. देशातील सर्वात महत्त्वाचं ओळखपत्र असलेलं आधार कार्ड आता अधिक आधुनिक आणि सुरक्षित स्वरूपात उपलब्ध झालं आहे. भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने नवीन आधार ॲप लॉन्च केला आहे, ज्याद्वारे वापरकर्ते आधारशी संबंधित विविध सेवा मोबाईलवर कधीही आणि कुठेही वापरू शकतात. हे ॲप पूर्णपणे पेपरलेस, सोपे आणि सुरक्षित असून त्यात क्यू आर कोड स्कॅनिंग, चेहरा ओळख आणि बायोमॅट्रिक डेटा लॉक अनलॉक करण्याची सुविधा उपलब्ध आहे. नवीन ॲपमुळे वापरकर्त्यांना आपली ओळख डिजिटल पद्धतीने शेअर करता येते आणि कोणती माहिती शेअर करायची हे स्वतः ठरवता येतं, ज्यामुळे गोपनीयता आणि डेटा सुरक्षा आणखी मजबूत होते.
भारताचा वन डे संघाचा उपकर्णधार श्रेयस अय्यर दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या वन डे मालिकेत खेळणार की नाही हे अद्याप निश्चित नाही. पंचवीस ऑक्टोबरला तिसऱ्या वन डे सामन्यात त्याला गंभीर दुखापत झाली होती आणि त्यातून सावरण्यासाठी त्याला सुमारे एका महिन्याचा वेळ लागणार आहे. चाहत्यांमध्ये त्याच्या तब्येतीची काळजी सुरू आहे. श्रेयसने नुकत्याच सिडनीच्या समुद्र किनाऱ्यावर बसलेला स्वतःचा फोटो शेअर केला आणि इंस्टाग्राम स्टोरीवर लिहिलं, मला सूर्याकडून उत्तम थेरपी मिळाली. परत आल्याबद्दल आभारी आहे. तुमच्या सर्वांच्या प्रेमाबद्दल आणि काळजीबद्दल धन्यवाद, असं त्याने त्याच्या इंस्टाग्राम स्टोरीवर लिहिलं आहे. बॉलिवूड अभिनेता गोविंदा अचानक त्यांच्या घरी बेशुद्ध पडल्याने त्यांना तातडीने जुहू येथील क्रिटिकेअर रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. एकसष्ट वर्षीय अभिनेत्याची प्रकृती सध्या गंभीर आहे. त्यांचा मित्र आणि कायदेशीर सल्लागार ललित बिंदल यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. गोविंदाच्या प्रकृतीविषयी अद्याप अधिक तपशील समोर आलेला नाही. दरम्यान बॉलिवूड अभिनेते धर्मेंद्र सुद्धा प्रकृती अस्वस्थतेमुळे रुग्णालयात दाखल आहेत आणि त्यांच्या प्रकृतीबाबत चिंता व्यक्त केली जात आहे. या बातमीपत्रात येथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.